नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी नवा नियम लागू, आता पूर्वीपेक्षा जास्त लाभ मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल किंवा तुम्ही दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत असाल तर तुम्हाला सरकारकडून दर महिन्याला राशन मिळते. यामध्ये प्रत्येक व्यक्तीला 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू दिला जातो. मात्र आता येणाऱ्या महिन्यापासून राशन कार्ड धारकांना पूर्वीपेक्षा अधिक फायदा मिळणार आहे. हे अतिरिक्त लाभ कसे मिळतील, कोणत्या कुटुंबांना मिळतील आणि त्याची प्रक्रिया काय असेल याबाबत सविस्तर माहिती जाहीर करण्यात आली आहे. सरकारने यामध्ये सुधारणा केली आहे, ज्यामुळे गरीब कुटुंबांना अधिक मदत होईल. बघा तर मंडळी, राशन वितरण योजना सुधारणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राशन कार्ड धारकांना आता सरकारकडून प्रत्येक व्यक्तीस 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू दिला जातो. पण सध्या बातमी येत आहेत की हा वाटा वाढवून 10 किलो केला जाऊ शकतो, ज्यामुळे लोकांना अधिक लाभ मिळू शकेल. महागाई दररोज वाढत असल्याने 5 किलो धान्याने लोकांचे पोट भरत नाही, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आहे. नवीन वितरण योजनेत प्रत्येक कुटुंबाला अधिक रेशन मिळण्याची शक्यता आहे. या बदलामुळे लोकांना चांगली मदत होईल आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल अशी आशा आहे. बघा तर मंडळी, नवीन वस्तू समाविष्ट करण्याचा विचार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मंत्रिमंडळात एक प्रस्ताव समोर आला आहे, ज्यात असे म्हटले आहे की गहू आणि तांदूळ यावरच लोकांचे पोट भरता येणार नाही. यासाठी सरकारने तांदूळ, साखर, तेल, मीठ आणि गॅस सिलेंडर यासारख्या अन्य वस्तू देखील राशनमध्ये समाविष्ट करण्याचा विचार सुरू केला आहे. सरकारने याबाबतीत सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी होईल असे सांगितले जात आहे. या योजनेला सप्टेंबर महिन्यात लागू केल्यास लोकांना त्याचा फायदा मिळण्यास सुरुवात होईल. बघा तर मंडळी, योजनेची अंमलबजावणी कालावधी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची योजना 2025च्या अखेरपर्यंत किंवा नव्या वर्षाच्या सुरुवातीस लागू होऊ शकतो. या योजनेवर सध्या कॅबिनेटमध्ये चर्चा केली जात आहे आणि मंजुरी होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. एकदा या योजनेला मंजुरी मिळाल्यास त्याचा फायदा लोकांना लवकरात लवकर मिळेल. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर सध्याच्या 1000 मदतीची रक्कम वाढवून 2000 करण्याचा प्रस्ताव आहे. याचा अर्थ रेशन कार्ड धारकांना आता 1000 ऐवजी 2000 त्यांच्या खात्यात जमा होईल. ही योजना लागू झाल्यास अनेक कुटुंबांना आर्थिक मदतीचा मोठा फायदा होईल. बघा तर मंडळी, अधिकृत घोषणा आणि माहिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सर्वांना सूचित करण्यात येत आहे की ही घोषणा अद्याप अधिकृतपणे केली गेली नाही. काही अहवाल आणि तज्ज्ञाच्या निकषावर आधारित ही माहिती समोर येत आहे. त्यामुळे याबाबत अधिकृत माहिती मिळवण्यासाठी कृपया संबंधित वेबसाईटवर लक्ष ठेवा. त्याचबरोबर या विषयावर अधिक तपशीलवार आणि सत्य माहिती मिळवण्यासाठी अधिकृत स्रोतांची तपासणी करणे महत्त्वाचे आहे. सार्वजनिक स्तरावर याबाबत कोणतीही ठोस माहिती दिली जात नाही, म्हणून अधिकृत घोषणेसाठी थोडा वेळ लागण्याची शक्यता आहे. नवीन माहिती प्राप्त होताच ती लगेचच सार्वजनिक केली जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.